हा, तू वर गेला की आपण जाऊ गपचूप.
हा आणि ह्याची गाडी मी घेऊन जाते बरं का. ह्याचा व्हिडिओ काढायला लागले बरं का.
कुठं लावली गाडी खरं?
मध्ये आहे घरात.
तर ती गाडी इकून टाकू आपण कोणाला तरी. हा,
हं ही चालवत नाही, बसत नाही, करत नाही. अ इकडे बघ की एकदा. अथर्व, ए अथर्व,
बॉल आण तिकडला. तिकडं आहे, आजीच्या मागं आहे तो. ते
अरे इकडे बघ ना एकदा. ह्याचा फोटोज काढते, व्हिडिओज काढते.
तो तिकडे बंदुकीची गोळी त्या आजीच्या मागं,
हो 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 हो.
आजीच्या मागं र,
नाही, ह्याचा व्हिडिओज काढते. हो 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 हो.
आजीच्या मागं आहे तो तिकडं.
अरे सगळंच घेऊन चालला तू वरती खेळणी. वर काय करायचं आता त्याचं? होय अय,
तिकडं आजीच्या मागे इकडं आहे तिथं बघ. जाण जाती
वर काय करणार आहे तो? ती जेसीबी राहिली तुझी.
नाही ती आणून द्यायची.
आरूला द्यायचे?
घे किती कडे ती गोळी तुझी ती बॉल.
होय, ती जेसीबी आरूला द्यायची का?
हा,
कोण जाणार आहे घेऊन?
अगं वांड्यापाशी धुवायला लावली, वांड्यापाशी धुवायला आणली जिची.
काय काय कशापाशी ठेवायला लागली?
पिलू पिलू कर.
पिलवंड्या पड
हा,
कशापाशी?
पिलू कर.
पिलवंडे कधी करतेत?
आव उद्या.
उद्या नाही, लक्ष्म्याला. होय, लक्ष्म्या पुढे ठेवायला.
हा हा, पिलवंड्या.
होय, पिलवंडाच्या पुढे ठेवायला.
ती कपडे घातलेली पिलवंड्याला,
मग ते गणपती ह्याचा लक्ष्मीलाच करतेत ना?
तिला शेमेचा पिलवंड्या
हां,
त्याला धुवायचंय ग.
त्याच्यासाठी आणली का? आणि तुझ्यासाठी काय काय आणले?
हा, माझ्यासाठी.
एक
अय अय, कुठं कुठं कुठं? ए घे ती पिशवी, आपणच आणलेलं आहे ते सगळं, घे.
अगं मी मी बाबानं दिलंय मला.
नाही, आम्ही आणलंय ते. घे ती पिशवी, घे ती पिशवी.
इक
नको बस, ठेव तू ती. काका ओरडते, मला पण ओरडते. ठेव घरात, ठेव घरात, घरात रूम मध्ये ठेव, रूम मध्ये ठेव, रूम मध्ये.
आजीकडे दी. तुझ्या तुझ्या बॅग मध्ये ठेवती, तुझ्या पिशवी आहे ती.
ती माझी पिशवी आहे.
तू का चालला वरती? अय बोक्या, तू वर का चालला?
तू वर काय
बाबा मला
नाही जायचं.
त्याला घेऊन दे त्याला एकदा वर. तुला आईस्क्रीम खायचंय का?
काय खायचं?
आईस्क्रीमचा गाडा थांबला बाहेर.
ज्यूस.
सांग पिशवीला.
बब्या इकडे चल, तुला गॅदरिंग बघायला घेऊन जाते. चल बघ तिथं किती बाळ बाळ नाचायला लागलेत.
इकडं ते ते बाबाच्या मोबाईलवर खेळतोय.
माझ्याकडे पण जात आहे मोबाईलवर.
मोबाईल बघायचा नाही, वर जा, पण मोबाईल बघायचा नाही. तर मी आता सांगायलो, मी जाऊ तर तर मोबाईल बघितला असतो आता तुला मी लय बळी. आपण दोघं कबड्डी खेळू इकडे खाली आहे.
चल गॅदरिंग बघायला जाऊ तिथं.
आपण कबड्डी खेळू दोघं जण.
कबड्डी खेळू आपण दोघं.
बर.
ये चल.
ह्याला कबड्डी येते का खेळायला? ए बोक्या, बोकाय की.
ये चल. तुला आपण हे खेळू आपण अं, पंजा लुडू. ये एक ये पिल्या रे.
तगलं तगलं.
बरं, इकडे तुला एक गोष्ट सांगतो मी.
ए नको सांगू त्याला.
तुला माझ्या मोबाईल दाखवतो, कालचा फोटो दाखवतो. हा हा दाखवू का?
थांब, ह्याचा फोटोच काढते. थांब थांब, ह्याचा फोटोच काढते हो.
हा
फोटो मध्ये लय तोंड गोळा करते बाबा.
काय करावं?
होय, ह्याचा फोटोच काढते.
काका केलं
बरं, तू जेवलास का सांग?
मी काका जाईल.
काकाकडे जाणार आहे?
नाही, मी बाबाकडे जातो.
तू जा, पण मोबाईल बघू.
बाबाकडे जाणार आहे?
नको.
हा.
जेवला का तू?
मी नाही बघणार.
नाही.
बघितला तर?
मला
हा.
मला देतो.
मार द्या मग, मार द्या मग.
हा. कशाने मार देऊ तुला?
बघितलं म्हणजे
नीट बोल, मोठ्याने बोल, इथं ऐकू नाही गेलंय.
मला आवाज येत नाही.
बघितल्यावर मार देतो का?
कशाने मार देऊ?
बघितल्यावर फोन.
हा, इकडे मग खाली आपण मला इथं कानात सांगून जा.
प देऊन जा बा काकाला मग, चल. मला पण एक देऊन जायचं.
अण्णा बाय झालं तुम्ही थांबा लावले दाव.
काका, हा मी बघितलं मारतो का?
मग नाही बघितलं की मारत नाही, माया करतो. आईस्क्रीम खायचं.
हा, प द्यायची मला, मला प द्यायची, नंतर वरती जायचं. हा.
आत्याबाई आत्याबाई धुणं मी धुतलं, आत्याबाई आत्याबाई धुणं मी धुतलं, मामांजीच्या धोतरावर कुत्रच मुतलं, मामांजीच्या धोतरावर कुत्रच मुतलं.
बकेट घेतली खाली गार पडते होत.
बघा, आमच्या सुंदराचं काही बोलायलाच नाही, कशी बोलते मोठ्या माणसांशी. खरं आहे बघा तुमचं पण. बरं, तुमची सून काय आमच्या सुनासारखी मोबाईल लावत होती का? अहो, काय सांगू, काय काय ती तोल, काय ती सर्दी काढती, काय ती तोंड वाकडं माणूस.
आता तर पाणी भरलं का खाली लय गरम होत.